होतं की खूप जास्त उन्हामध्ये फिरल्यानंतर डोकं दुखतं, उलट्या वगैरे होतात. अशा केसमध्ये सुद्धा मी थोडीशी जिऱ्याची पावडर आणि खडीसाखर हे मिश्रण एकत्र करून ठेवा. ते काही वेळेस उलट्या होतात तर ही चुकटी चुकटी पावडर आपण जर आहारामध्ये ठेवली किंवा दिवसातून 3-4 वेळा घेतली तर पित्तही कमी होतं. उन्हामुळे फिरल्यामुळे बऱ्याच लोकांना पित्त होतं, तर हे पित्त कमी होतं, पचन शक्ती चांगली होते आणि आहार पचायला लागतो आणि डोकं दुखणं सुद्धा बंद होतं. मित्रांनो, कधी कधी काय होतं, काही पेशंट्समध्ये लूज मोशन्स होण्याची शक्यता असते. अशा केसमध्ये सुद्धा आपण शरीराला लिक्विड्सची तर गरज आहे, लिक्विड्स आपण मीठ साखर पाणी तर घ्या, त्याच्यासोबत आपण थोडंसं हे सुंठ पावडर, धने घ्या, खडीसाखरेची पावडर चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मिक्स, आणि विशेष म्हणजे शरीराला पाणी ते सुद्धा कधी कधी काम करत नाही. अशा केसमध्ये तापमान खूप जास्त प्रमाणात वाढतं तेव्हा असतं.
पडलं का?
उन्हामधून आपण असणारा कालावधी आणि जर समजा उष्णतेची ही लक्षणं निर्माण झाली तर आपल्या शरीरामध्ये सरबत, पन्ह किंवा कोकम सरबत अशा प्रकारची वेगवेगळे लिक्विड्स जे पूर्वापार आपण घेत आलेलो आहोत त्यांना खूप जास्त महत्त्व आहे. ते आपल्या सेवनामध्ये दररोज एकदा तरी असायलाच पाहिजे. एक ग्लास साधारणतः 200-250 ml सरबत तरी प्रत्येकाने प्यावं, हे फार सहज उपलब्ध होणारी गोष्ट आहे. लिंबू, मीठ, साखर, पाणी, थोडंसं जिऱ्याची पावडर त्याच्यामध्ये टाका, त्याच्यामुळे आणखी जास्त फायदा होतो. आपल्या शरीराला आवश्यक ते मिनरल्स जे आपण घामाद्वारे सतत आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात त्याची पूर्तता तत्काळ होते आणि आपल्याला आरोग्य मिळतं. अशा प्रकारे आपण उन्हाळ्यामध्ये हे जी लक्षण निर्माण होतात त्याच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊन जर प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला हा उन्हाळा सुद्धा सहज सुखकर जाईल आणि आरोग्याच्या दृष्टीने तरी आपण निरोगी राहण्यासाठी निश्चित हे प्रयत्न आपल्याला फायद्याचे ठरतील. नमस्कार.